नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपला सर्वात मोठा धक्का, पक्षाला पडणार मोठं खिंडार, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा व उत्तर मध्य मुंबईच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून देणारा दावा केला आहे. त्यामुळे भाजपसाठी ही धोक्याची घंटा मानली जात आहे. दरम्यान माझ्या संपर्कात भाजपचे अनेक दिग्गज आणि मोठे नेते आहेत. एवढंच नाही तर हे संपूर्ण नेते काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींना देखील भेटले आहेत आणि हे नेते लवकरच भाजपला सोडचिठ्ठी देऊन काँग्रेस पक्षात विलीन होतील असा मोठा आणि खळबळजनक दावा काँग्रेसच्या नेत्या खासदार वर्षा गायकवाड यांनी केला आहे. मात्र त्यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान खासदार झाल्यानंतर 14 दिवसाच्या आत आमदारकीचा राजीनामा द्यावा लागतो, परंतु भुमरे यांनी तसं केलं नाही. संदीपान भुमरे यांनी राजीनामा दिला का नाही हे माहिती नाही, परंतु ते खासदार झाले आहेत, त्यांना आता मंत्रिपद सोडावं लागेल हा नियम आहे. आमदारकीचा राजीनामा द्यावा लागतो, मंत्रिपदाचाही राजीनामा द्यावा लागतो, परंतु जर त्यांनी तसं केलं नसेल तर मग छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा निवडणूक घ्या अशी आमची मागणी आहे. यासाठी आम्ही आवाज उठवला आहे आणि आम्ही यासंदर्भात निवडणूक आयोगाकडे देखील जाणार असल्याचं वर्षा गायकवाड यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर गेल्या 2 वर्षापासून राज्यात जी स्थिती निर्माण झाली आहे त्याला पूर्णपणे भाजप पक्ष जबाबदार आहे. भाजपनं पक्ष फोडाफोडीचं राजकारण केलं, पक्ष फोडायचं, कुटुंब फोडायचं आणि सत्ता मिळवायची अशी भाजपची रणनीती होती. मात्र भाजपला आता राज्यातील आणि देशातील जनतेने त्यांची खरी जागा दाखवली आहे आणि भाजपच्या याच उतरंडीला आता भाजपचेच नेते कंटाळले असून भाजपच्या अंतर्गत वाद आणि पक्षांतर्गत कुरघोड्याला कंटाळून भाजपचे अनेक दिग्गज आणि मोठे नेते काँग्रेस पक्षासह महाविकास आघाडीच्या इतर घटक पक्षामध्ये सहभागी झालेले दिसेल असा दावा वर्षा गायकवाड यांनी केला आहे. एवढंच नाही तर या संदर्भात बोलत असताना वर्षा गायकवाड म्हणाल्या, भाजप पक्षाचे अनेक दिग्गज आणि मोठे नेते, आमदार, खासदार, पदाधिकारी आमच्या पक्षाच्या पक्षश्रेष्ठींच्या संपर्कात आहे. एवढंच नाही तर माझ्या देखील काही संपर्कात आहे आणि ते लवकरच भाजपला सोडचिठ्ठी देतील असा दावा वर्षा गायकवाड यांनी केला आहे.